आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. News Uncutच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. शिवसेना शिंदे गट यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि नेते आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार पलटवार करत पुणे शहरात ठिकठिकाणी बोचऱ्या आशयाचे पोस्टर्स लावलेत. एका पोस्टरमध्ये असं लिहिलंय, ही बॅटरी लवकरच डिस्चार्ज होणार कारण ही घराणेशाहीवर चालते. तर दुसऱ्या पोस्टरमध्ये मुंबईतील मिठी नदी घोटाळ्याचा उल्लेख करत लिहिलंय, मिठी वाजवणार शिटी, मिठी मारणार मगर मिठी, कॉन्ट्रॅक्ट घेणार दिनो, आता कोण जाणार ते फक्त गिनो. ही पोस्टर्स ठाकरे गटाच्या टीकेला दिलेलं राजकीय प्रत्युत्तर मानलं जात आहे. विशेषतः मिठी नदी प्रकरण आणि घराणेशाहीच्या मुद्द्यावरून दोन्ही गटांमध्ये आरोप प्रत्यारोप अधिक तीव्रतेने होतोय. सिंहगड रस्ता परिसरात होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेता लवकरात लवकर या पुलाचं काम त्वरित पूर्ण करावं, तसंच यासाठी सर्व विभागांनी समन्वय ठेवून काम करावं आणि पूल नागरिकांसाठी लवकर खुला करावा, अशा सूचना खासदार सुप्रिया सुळे यांनी दिल्यात. पुरंदर येथील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी सहमतीने जमिनी देणाऱ्यांना प्रथम येणाऱ्यांना प्रथम प्राधान्य या तत्वावर एरोसिटीत एकूण जमिनीच्या दहा टक्के विकसित भूखंडाचं वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी विमानतळाच्या परिसरात सुमारे सातशे एकर जागा राखीव ठेवण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. दरम्यान विमानतळाच्या भूसंपादनासाठी पुढील आठवड्यात संमतीपत्र घेण्याची प्रक्रिया जिल्हा प्रशासनाकडून सुरू करण्यात येणार आहे. पुणे रेल्वे स्थानक परिसरातील डॉक्टर नायडू रुग्णालय मैला पाणी शुद्धीकरण केंद्र हे सर्वाधिक क्षमतेचे आहे. हे केंद्र कार्यान्वित झाल्यास मोठ्या प्रमाणात पाण्यावर प्रक्रिया करणे शक्य होईल. त्यामुळे या केंद्राचे काम गतीने करण्यास प्राधान्य देण्यात येते, अशी माहिती महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी गुरुवारी दिली आहे. महापालिकेच्या सुरक्षा विभागात कार्यरत असलेल्या तृतीयपंथी सुरक्षा रक्षकांना गेल्या तीन महिन्यांपासून वेतन मिळालं नसल्याचं समोर आलंय. हे कर्मचारी कंत्राटी पद्धतीवर कार्यरत आहेत. त्यामुळे ज्या कंपनीमार्फत हे सुरक्षा रक्षक कामाला लागलेत त्या कंपनीच्या ठेकेदाराला महापालिकेच्या सुरक्षा विभागातील अधिकाऱ्यांनी नोटीस दिली आहे. कर्नाटक, तेलंगणा, गुजरात आणि विदर्भात जाणाऱ्या पुणेकरांसाठी आनंदाची बातमी असून पुणे स्टेशनवरून लवकरच चार नव्या वंदे भारत सुरू होणार आहेत. पुणे शेगाव, पुणे बेळगाव, पुणे बडोदा आणि पुणे सिकंदराबाद या नव्या वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार असल्यामुळे पुणेकरांना महाराष्ट्रातील तसेच इतर राज्यातील विविध शहर गाठणे आणि काही तासातच गाठणे हे शक्य होणार आहे. यामुळे पुणे जंक्शन आता सहा वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांचं केंद्र बनणार आहे.
कृत्रिम बुद्धिमत्तेला मोठ्या प्रमाणात विदा लागतो. संशोधनासाठी आता ए आयचा वापर केला जातोय. तसेच जगभरातील संशोधनाच्या विदाच्या आधारे ए आयची प्रारूपे प्रशिक्षित केली जात आहेत. त्यामुळे येत्या काळात प्रत्यक्ष प्रयोगांची गरज कमी होऊन संशोधनाच्या खर्चात घट होऊ शकेल, असं मत वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेच्या महासंचालक डॉक्टर एन कलाई सेल्वी यांनी मांडलंय. पंढरीच्या विठुरायाच्या चरणी आषाढी वारी रुजू करून परतणाऱ्या संत ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या शुक्रवारी पुण्यनगरीत विसावल्यात. दोन्ही पालख्यांच्या दर्शनासाठी पुणेकर भाविकांनी गर्दी केली होती. टाळ मृदुंगांचा गजर आणि हरिनामाचा जयघोष करत संत माऊलींची पालखी सकाळी साडेपाच वाजता तर संत तुकाराम महाराजांची पालखी सायंकाळी साडेचार वाजता पुण्यात मुक्कामी विसावल्या. माऊलींच्या पालखी रविवारी सकाळी आळंदीकडे तर तुकोबारायांची पालखी शनिवारी सकाळी पिंपरीकडे मार्गस्थ होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच पुण्यात व्हावे यासाठी पुण्यातील वकिलांनी पुन्हा कंबर कसली आहे. खंडपीठाची मागणी पूर्ण व्हावी म्हणून सरन्यायाधीश आणि राज्यपालांना अल्टिमेटम दिलाय. गेल्या चार दशकांहून अधिक वर्षे प्रलंबित असलेली मागणी कधी पूर्ण होणार असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय. गार्डन सिटी सोसायटी समोरील बस थांब्याची पावसाळ्यात झालेली दुरावस्था प्रवाशांसाठी मोठी डोकेदुखी ठरली आहे. सद्यस्थितीत या बस थांब्यासमोर चिखल, खड्डे आणि राडारोडा साचल्याने प्रवाशांना बस थांब्यापर्यंत पोहोचणे अत्यंत कठीण झालंय. त्यामुळे येथे बस थांबा असूनही त्याचा उपयोग होत नसल्याचं चित्र आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.